हाय गाईस, तर आजच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आम्हाला जायचं होतं आज शॉपिंग करायला. फटाफट आवरलं आणि निघालो आम्ही बाहेर. गांधीजीचे तीन बंदर तिथे वाटच पाहत होते. तर आम्ही बोलवलो आता इथं यांच्या मित्रांचा ॲटो. बसलो आणि निघालो आम्ही जाण्यासाठी. बघा आज मी कशी दिसत. इकडे पहा, VIP लोक तर गाडीनेच येत होती इथं. फायनली पोहोचलो आम्ही कपडे घेण्यासाठी. तर आम्ही आलो होतो सिंदुरिया कलेक्शन. इथे चालू होता सेल, तर एवढी गर्दी होती, आतमध्ये जाण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. तर साडी घेण्यासाठी जायचं होतं आम्हाला खालच्या फ्लोअरवर, तर आम्ही निघालो खाली. वरती तर खूपच गर्दी होती, तेवढी खाली पण नव्हती गर्दी. आमच्या इथे आहे शुगर बॉक्स. शुगर बॉक्स म्हणजे काय होते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचे इतक्या सुंदर सुंदर साड्या दाखवत होत्या त्यांनी, खूपच छान कलेक्शन आलं होतं. यांनी तर आमच्यासोबत बसून खूपच बोर झाले होते. फायनली घेतली आम्ही साडी. इथे तर साड्याचा स्टॉक खूपच आला होता, कारण इथे धमाकेदार सेल चालू आहे. फायनली निघालो आम्ही जाण्यासाठी. तर वरत बघितलं आम्ही शेला, शेला पाहिजे होता आम्हाला कार्यक्रमासाठी. राधाकृष्णाची मूर्त बघा किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर गेलो आम्ही पीस घ्यायला. साडी घेतली म्हटलं तर ज्वेलरी तर लागणारच वरत घालायला साडीवर. त्यानंतर आम्ही गेलो ज्वेलरीच्या शॉपिंग आणि ज्वेलरी पण घेऊन झाली आमची. त्यानंतर गेलो आम्ही किराणा आणायला. सर्व एकाच दिवशी कामं करून टाकले आम्ही, कारण घरी खूप मोठा प्रोग्राम आहे. येणाऱ्या दिवसात तुम्हाला माहीतच पडेल कोणता प्रोग्राम आहे आमच्या घरी. तर भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये. बाय.